आपल्या देशातील राजकारण एका खतरनाक वळणावरती, एका खतरनाक मोडवरती येऊन ठेपलेले आहे. म्हणजे असे की रात्रंदिवस प्रपोगंडा चालवणाऱ्या TV वाहिन्या या राजकारणाची दिशा बदलू शकतात. तुम्हाला आम्हाला मिळणाऱ्या सुविधा, तुमच्या आमच्या आयुष्यात होणारे चेंजेस, मोठे बदल, इम्प्रूव्हमेंट्स ही ती दिशा ठरवणार नाहीत. मोठे मोठे पत्रकार, TV editor, newspaper editor, मोठे मोठे संपादक ही दिशा ठरवू शकतात. आता मी असं म्हणण्याचं कारण काय, असं बघा की भाजप हा सांप्रदायिक पक्ष आहे आणि विकास विरोधी आहे. सांप्रदायिक तर आहेच आहे, पण विकास विरोधी आहे असा अजेंडा सतत TV वाहिन्यांवरनं चालवला जातो. तर भाजप खरंच विकास विरोधी आहे का, हे आपण मित्रांनो सत्याच्या कसोटीवरती तपासून पाहू. याकरता मी तुम्हाला एक मोठे उदाहरण देईन, त्यानंतर अर्थात व्हिडिओच्या पुढच्या भागात तुम्हाला बाकी महाराष्ट्रातली भरपूर उदाहरणं देईन, पण हे मोठे याकरता म्हणतो मी कारण हे मुंबईचं आहे. आता मला असं सांगा, मुंबईत तुम्हाला किती मेट्रो चालू आहे ते माहिती आहे का? तर मुंबईत सध्या मित्रांनो 3 मेट्रो चालू आहेत. सगळ्यात जुनी वर्सोवा ते घाटकोपर ही 11 किलोमीटरची मेट्रो आहे, हिला 25 वर्ष झाली. त्यानंतर 2 अजून मेट्रो आल्या, दहिसर ईस्ट पासनं मंडला आणि गुंडवली. आता जे लोक मुंबईत किंवा मुंबईच्या उपनगरात किंवा पुण्याला सुद्धा राहतात त्यांना लोकल्स, मुंबईतल्या लोकल्स आणि मुंबईची मेट्रो याचं किती महत्व आहे हे मी सांगण्याची अजिबात गरज नाही. त्यांचं संपूर्ण आयुष्य या मेट्रोवरती आणि लोकल्सवरती डिपेंड आहे. बरं, जे मुंबईच्या बाहेरून कधी कधी मुंबईत जातात, माझ्यासारखे किंवा अजून बरीच हजारो लाखोनी लोक असतील, त्यांना सुद्धा मुंबईत या मेट्रोचं आणि लोकल्सचं महत्व सांगण्याची गरज नाही. जे सरकार ही पायाभूत सुविधा आपल्याला पुरवेल त्या सरकारला जनता मतदान करेल अशी माफक अपेक्षा कुठल्याही पक्षाची असणार पण नाही. मित्रांनो, सत्य परिस्थिती फार वेगळी आहे. या 3 मधल्या ज्या 2 मेट्रो लाईन्स आहेत ते या महायुती सरकारच्या काळात 2014 नंतर झालेले आहेत. त्या आधीच्या पुरोगामी सरकारने मागची 15 वर्ष केवळ एक मेट्रो लाईन चालवली, वर्सोवा ते घाटकोपर. त्याची गंमत अशी की या एक एकुलत्या एक मेट्रो लाईनचं सुद्धा जे MOU होता तो 1998 मध्ये भाजप शिवसेना आणि केंद्रामध्ये अटल बिहारींचे सरकार असताना हा MOU sign झाला होता. त्यानंतर 1999 मध्ये बारामतीचे करामती काका आणि दिल्लीच्या मदर इंडिया यांचं सरकार आलं, ते 2014 पर्यंत होतं. 15 वर्ष होतं. त्यांनी केवळ एकच मेट्रो लाईन चालवली. आता मुंबईला मेट्रोचे महत्व किती आहे हे मी परत परत हा पॉइंट स्ट्रेस करतो आहे की मी तुम्हाला सांगायची गरज नाही, पण असं असताना सुद्धा हे सरकारने एकच मेट्रो लाईन चालवली आणि ते मित्रांनो 3दा निवडून आले, 1999, 2004 आणि 2009. म्हणजे 1999 मध्ये पहिल्यांदा आणि त्यानंतर 2 वेळा.
तर पायाभूत सुधारणा फारशा न करता, त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट न करता सुद्धा हे सरकार, करामती काका आणि काँग्रेसचे सरकार हे दोनदा निवडून आले. ही आपल्या राजकारणाची वास्तविकता. पहिल्या 15 वर्षात म्हणजे 1999 ते 2014 या 15 वर्षात 11 किलोमीटरची मेट्रो बांधली गेली आणि पुढच्या 10 वर्षात, खरं म्हणजे 7.5 वर्षात 34 किलोमीटरच्या 2 मेट्रो बांधण्यात आल्या आहेत. पण भाजप सांप्रदायिक, विकास विरोधी, ही एडिटर्सची, पत्रकारांची आणि मोठ्या मोठ्या वाहिन्यांची ताकद. आता हा नॅरेटिव्ह लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जर चालला, महाराष्ट्रात चक्क पळाला, त्याच्यामध्ये त्या नॅरेटिव्हमुळे महाविकास आघाडीला प्रचंड यश मिळाले. पण तरी सुद्धा हे महायुती सरकार इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती सतत काम करतच आहे. येणाऱ्या काही दिवसात कुलाबा बांद्रा सीप्झ म्हणजे अंधेरी ही अजून एक नवीन मेट्रो चालू होते आहे आणि याची खासियत ही की हिला ॲक्वा लाईन म्हटलेला, ॲक्वा मेट्रो, कारण ही मित्रांनो अंडरग्राऊंड आहे. आणि जर तुम्ही आम्ही 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये जसे केले होते किंवा 2019च्या विधानसभांमध्ये सुद्धा जसे मतदान केले होते तसं जर का केले तर अजून 8 ते 10 मेट्रो लाईन्स आणि प्रचंड इन्फ्रास्ट्रक्चर, जसं की मी फक्त मेट्रोविषयी मुंबईविषयी बोलतो असं नाही, मेट्रो पुण्यात सुद्धा झाली, नागपुरात सुद्धा झाली, अजूनही मोठ्या शहरांमध्ये होईल आणि यासारखे समृद्धी महामार्गासारखे सुद्धा अनेक प्रोजेक्ट महाराष्ट्रात येऊ शकतील. जर का तुम्ही आम्ही मतदान नाही केले तर मित्रांनो परत येणारी किती वर्ष मला माहित नाही, जाळीदार टोपी, हलाल हराम आणि जातीयवादी राजकारणाचे तुम्हाला बघावे लागतील. विकास विसरा. नमस्कार, तुमचं परत एकदा स्वागत Indic Vichaar मध्ये. मी अजय सुदामे, तुम्ही बघत आहात निव्वळ राजकारण. मित्रांनो, आमच्या नागपूरचे देवेंद्र फडणवीस हे एक अभूतपूर्व नेता आहेत. ते भाजपचे पहिले हिंदुत्ववादी वस्ताद आहेत. हिंदुत्ववादी वस्ताद याकरता म्हणतो मी, कारण त्यांनी जे जे पवारांनी आजपर्यंत मागच्या 40-50 वर्षाच्या राजकारणात केलं, म्हणजे त्यांनी बाकी पक्ष सतत खिळखिळे ठेवले आणि राजकारण त्यांच्या भोवती फिरतं ठेवलं, ते या 7.5 वर्षात देवेंद्र फडणवीसांची अचिव्हमेंट आहे. त्यांनी राजकारण भाजपभोवती फिरतं ठेवलं आणि त्यांनी हिंदुत्ववादाचा अजेंडा सुद्धा सतत चालूच ठेवला, तो त्यांनी कधीही बंद होऊ दिला नाही. याविषयी मी पुढे बोलतो.
त्याआधी त्यांनी भाजपकरता महाराष्ट्रात जे करून ठेवले आहे ते आजपर्यंत भाजपचा कोणताही नेता मित्रांनो करू शकलेला नाही. त्याचबरोबर म्हणजे फक्त भाजप पक्षाकरता त्यांनी केलं असं नाही, तर याचबरोबर त्यांनी जनतेकरता सुद्धा प्रचंड कामगिरी करून ठेवलेली आहे, प्रचंड डेव्हलपमेंट करून ठेवलेली आहे. आता ही वाक्य ऐकल्याबरोबर हे आले नागपूरवाले असं काही लोक म्हणतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष आपण करून पुढे चलू. एक राजकीय नेता म्हणून त्यांची कामगिरी किती मोठी आहे बघा. वसंतराव नाईकांनंतर ते पहिले मुख्यमंत्री आहेत ज्यांनी 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला. वसंतराव नाईक जवळजवळ 11 की 12 वर्ष मुख्यमंत्री होते. दस्तूर खुद्द शरद पवारांना सुद्धा हे जमलेले नाही. शरद पवार 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जरूर होते, पण त्यांचा एकही कार्यकाळ हा 5 वर्षाचा नव्हता. शरद पवारांची टोटल कार्यकाळ, मुख्यमंत्री म्हणून कार्यकाळ हा 7 वर्षाचा आहे. फडणवीसांनी एकाच टर्म मध्ये 5 वर्ष पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर शरद पवार अर्थात देशाचे कृषी मंत्री झाले, डिफेन्स मिनिस्टर झाले वगैरे वगैरे वगैरे. मला गॅरंटी आहे की फडणवीस शरद पवारांच्या या सगळ्या अचिव्हमेंट्स नक्कीच तोडतील. त्यांच्याकडे राजकीय नेता म्हणून भरपूर वेळ आहे. Age is on his side. पण त्यांच्यासमोर एक मोठी अडचण आहे, ती ही की ना ते राहुल गांधी किंवा सुप्रिया सुळेंसारखे एका मोठ्या राजकीय कुळात जन्माला आले, ना अशा एका जातीत की जिचा प्रचंड नंबर आहे आणि पाशवी ताकद आहे. आणि या गोष्टीचा शरद पवारांसारखे जातीयवादी नेता सतत फायदा घेत आले आहेत. त्यांच्या जातीवरून त्यांना सतत टोमणे मारत आलेले आहेत. पण असे असताना सुद्धा ही ब्राह्मण विरोधी कलुषित वातावरणात सुद्धा, महाराष्ट्रात असलेल्या ब्राह्मण विरोधी कलुषित वातावरणात सुद्धा फडणवीसांनी आपले असे एक फार मोठे स्थान मागच्या 10 वर्षात निर्माण केलेले आहे. फडणवीसांच्या अचिव्हमेंट्सची आणि कामगिऱ्यांची यादी वाचायला सुरुवात केली तर मला वाटतं एक तासभर त्याच्यातच जाईल. त्यामुळे एक दोन मोठ्या उपलब्ध्या इथे मी तुम्हाला सांगून पुढे चलू. मला वाटतं त्यांनी पक्षाकरता केलेले सगळ्यात मोठे कोणते काम असेल तर ते हे की 2019 मध्ये त्यांनी 105 जागा पक्षाला आणून दिल्या. 2014चं 122 जागांचं यश हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांचे मानले, तर 2019 मधील 105 जागांचे यश हे देवेंद्र फडणवीसांचे आहे. त्यांच्या यशामध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरेंनी मिठाचा खडा टाकला तो भाग वेगळा, पण त्याचा सुद्धा फडणवीसांनी प्रचंड बदला घेतला आणि हे दोन्ही पक्ष फोडून हे पक्ष खिळखिळे करून टाकलेले आहेत. येणाऱ्या काही काळात तरी हे पक्ष परत मोठ्या ताकदीनिशी रिग्रुप होऊन उभे राहतील अशी शक्यता दिसत नाही. त्यामुळे त्यांच्या या कृत्यामुळे सुद्धा भाजपलाच फायदा झाला असे मानायला अजिबात हरकत नाही. एवढंच नाही तर त्यांनी काँग्रेसमधून सुद्धा मोठे मराठा नेता अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे पाटील, नारायण राणे हे फोडून काँग्रेसला सुद्धा पुष्कळ ठिकाणी खिळखिळी करून ठेवली आहे. अजित पवारांना जेव्हा त्यांनी फोडले तेव्हा त्यांना प्रचंड क्रिटिसिझमचा सामना करावा लागला. पण हे सगळं असताना सुद्धा स्वतःची पर्सनल इक्विटी खर्च करून, क्रिटिसिझम अंगावर घेऊन त्यांनी पक्षाकरता प्रचंड काम करून ठेवलेले आहे. आज महाराष्ट्रात भाजप जर नंबर 1चा पक्ष असेल तर त्याचं 50% पेक्षा जास्त श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना द्यावं लागेल. महायुतीचे सरकार म्हणजे पक्ष फोडून महायुतीचे सरकार जेव्हा परत आले त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मी बदला घेतला असं काही वाक्य बोलले आणि त्याचा उलटा तिलटा अर्थ घेऊन वाटेल ते नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला. आता हे लक्षात घ्या की हे पक्ष फोडून हा बदला घेणं का भाग होतं, कारण मित्रांनो 2019 मध्ये शरद पवारांनी आणि उद्धव ठाकरेंनी जे केलं ते जर का यशस्वी झालं असतं तर फडणवीसांचं करिअर संपलं असतं. फडणवीसांचंच नाही तर अजित पवारांचं सुद्धा करिअर संपवण्याचा तो शरद पवारांचा डाव होता. पण देवेंद्र फडणवीस असोत किंवा त्यांचे दिल्लीमधले हायकमांड असो, या तिघांनाही मानलं पाहिजे, या सगळ्या पूर्ण पक्षालाच त्या याला मेकॅनिझमला मानलं पाहिजे की देवेंद्र फडणवीसांच्या हाती एवढं अपयश आलं असताना, म्हणजे 2019 मध्ये उद्धव ठाकरेंनी त्यांना सोडून जाणं हे त्यांचं अपयश होतं, पण हे अपयश हाती आलं असताना सुद्धा त्यांना त्यांच्या मॅनेजमेंटनी प्रचंड सपोर्ट केला आणि त्यांना ते रसद पुरवत राहिले. म्हणजे त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी मनसुख हिरेन बाहेर काढला, सचिन वाझे बाहेर काढला वगैरे, ते तुम्ही सगळं जाणता, पण ते त्यांना जी रसद पुरवत राहिले त्याच्यामुळे हे फडणवीसांना शक्य झालं आणि त्यांनी शेवटी त्यांचा बदला घेतला आणि मावा आघाडीचं सरकार पाडलं. जर का हे केलं नसतं आणि हा जो राखीव पाळीव प्राण्यांचा, मला माफ करा पत्रकारांचा हा जो नॅरेटिव्ह, शरद पवारांचा नॅरेटिव्ह जर का चालूच ठेवला असता की शरद पवार काही करू शकतात, तर मित्रांनो भाजपला प्रचंड धोका होता. आणि जसं मी म्हटलं, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवारांचे सुद्धा करिअर संपले असते. त्याच्यामुळे हे अतिशय महत्वाचे होते की हे पक्ष फोडून हा बदला घेतला गेला पाहिजे. आता ज्या वस्तादाचा बदला, या हिंदुत्ववादी वस्तादांनी ज्या वस्तादाचा बदला घेतला, जो हजारो लाखो पत्रकारांचा पोशिंदा आहे, त्याच्यानंतर ते पत्रकार तर खवळणारच होते. त्याच्यामुळे मग 2024च्या लोकसभा निवडणुकात जेव्हा भाजपला म्हणावे तसे यश मिळाले नाही तेव्हा याचा सगळा जो दोष आहे तो फडणवीसांच्या डोक्यावरती मढण्यात आला की अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेना फोडल्यामुळे जनता नाराज झाली आणि त्यांना सहानुभूती मिळाली. मित्रांनो, असं जर का असतं तर मग उत्तर प्रदेशमध्ये 30-35 जागा कमी, राजस्थानमध्ये अर्ध्या जागा आणि हरियाणामध्ये सुद्धा अर्ध्या जागा का आल्या असत्या? ही चार राज्य मिळून म्हणजे उत्तर प्रदेश, राजस्थान, हरियाणा आणि महाराष्ट्र मिळून जवळजवळ भाजपला 60 ते 70 जागांचे नुकसान झाले आहे. जर का अजित पवारांना फोडले म्हणून महाराष्ट्रात भाजपला अपयश मिळाले असेल तर उत्तर प्रदेशात काय झाले होते, राजस्थानात काय झाले होते, हरियाणात काय झाले? तर याचा अर्थ कुठेतरी भाजपच्या नॅरेटिव्हमध्ये, स्ट्रॅटेजीमध्ये काहीतरी चुकलं हे मान्य करायला हरकत नाही. अर्थात तिसऱ्यांदा निवडून येणे is an big achievement in itself. आजपर्यंत फक्त जवाहरलाल नेहरूंना हे जमले आहे. त्याच्यामुळे हा याचा दोष फडणवीसांवर टाकणे ही केवळ धादांत खोटं बोलणं आहे. ही चाय बिस्कुटी पत्रकारिता आहे, ही अजेंडा ड्रिव्हन पत्रकारिता आहे. आता तुम्ही असं म्हणू शकता की या देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाचा फायदा काय फक्त त्यांच्या पक्षालाच झाला, आम्हाला काही नाही, जनतेला काही नाही. तर मित्रांनो, हे खोटं आहे. त्यांच्या नेतृत्वाचा फायदा महाराष्ट्रातल्या जनतेला सुद्धा प्रचंड प्रमाणात झालेला आहे. जनतेचे आयुष्य सुखकारक होईल अशा कित्येक सुविधा फडणवीसांनी प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रात आणलेल्या आहेत. ते सतत याच्याकरता झटत राहिले आहेत. मी सुरुवातीला मुंबईच्या मेट्रोचा उल्लेख केला होता मित्रांनो, त्याच्याच बरोबर नागपूरची मेट्रो, पुण्याची मेट्रो, मुंबईत झालेला अटल सेतू किंवा नागपुरातून निघून नाशिकपर्यंत, शिर्डीपर्यंत गेलेला आणि मला वाटतं आता मुंबईपर्यंतही पुढे जाणार आहे समृद्धी महामार्ग, याचा उल्लेख करणे अतिशय आवश्यक आहे. ते सोडून महाराष्ट्रात आणलेले मोठे मोठे प्रोजेक्ट्स, ज्याच्यामध्ये जिंदाल ग्रीन असू दे किंवा स्कोडा, वोक्सवॅगन आणि किर्लोस्कर यांच्या ईव्ही आणि हायब्रिड्स म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि हायब्रिड्स यांची इन्व्हेस्टमेंट असू, याच 3-4 कंपन्यांच्या इन्व्हेस्टमेंटची टोटल 1 लाख करोडच्या वरती आहे जे यावर्षी झालेली आहे. मागची 2 वर्ष महाराष्ट्र FDI मध्ये भारतात नंबर 1 आहे मित्र. या वर्षी तर जी भारतात FDI आली त्यातली 52% एक्के महाराष्ट्रात आहे. तुम्हाला काय वाटतं, हा योगायोग आहे? त्याच्या मागे नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व कुणाचं आहे हे मला तुम्हाला जास्त सांगायची गरज नाही. ही जी सगळी इन्फॉर्मेशन आहे, महाराष्ट्र FDI मध्ये नंबर 1 आला वगैरे वगैरे वगैरे, इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट झाले, हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे आणि सतत हे तुम्हाला कुठे ना कुठून दिसत असेल, तुम्हाला पाहायला मिळेल. पण मित्रांनो, ज्या बातम्या आतल्या वृत्तपत्राच्या आतल्या पानांवरती छापल्या जातात आणि ज्यांनी जनतेच्या आयुष्यात खरोखर मोठा फरक पडतो अशा तीन बातम्या सांगून हा मी आजचा व्हिडिओ संपवतो. नंबर 1, निळवंडे नावाचं एक गाव आहे अकोले जिल्ह्यामध्ये, शिर्डीच्या जवळ, तिथे अकोले जिल्ह्यामध्ये एक गाव आहे मित्रांनो. तिथे हे मी तुम्हाला त्याची इन्फॉर्मेशन दाखवतो. इथे 1971 मध्ये याचा शिलान्यास झाला होता. हे काय कुदळ मारली होती या धरणाची. त्यानंतर मित्रांनो किती वर्ष झाली, 1971 ते 2000 म्हणजे 29 वर्ष आणि ही 24 वर्ष. ते मागच्या वर्षीचं इनॉग्रेशन केलं होतं, 20 वर्ष झाला. म्हणजे जवळजवळ 50 वर्षांनी या धरणातनं पाणी बाहेर आलेलं आहे आणि त्याचं सुरू करण्याचं पूर्ण श्रेय हे देवेंद्र फडणवीसांना जातं. काँग्रेसवाले 50 वर्ष ते धरण बांधून त्यांनी ठेवलं होतं. ही काँग्रेस आणि हे भाजप आणि हे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस. आता दुसरं, आमच्या नागपुरात मित्रांनो देवेंद्र फडणवीसांनी आबासाहेब थत्ते नावाचं संस्थान होतं, त्याच्या थ्रू प्रचंड इन्व्हेस्टमेंट करून नॅशनल कॅन्सर हॉस्पिटल सुरू केलेलं आहे. इथे गरीब जनतेला जे कॅन्सर पीडित असतील त्यांना मित्रांनो फ्रीमध्ये ही ट्रीटमेंट मिळते. एवढं प्रचंड एवढं मोठं हॉस्पिटल तुम्हाला जवळजवळ म्हणजे पुण्यात सुद्धा आहे की नाही मला माहित नाही, मुंबईत असतील पण पुण्यात आहे की नाही मला माहित नाही, कदाचित मुंबईत कदाचित पुण्यातही असेल, पण सेंट्रल इंडियात तर एवढं मोठं हॉस्पिटल इथून इंदोरपर्यंत नाही. तिसरी अजून एक खूप मोठी डेव्हलपमेंट जी परत आतल्या पानावरती होती आणि पण जिनी जनतेच्या आयुष्यात फरक पडतो. मित्रांनो, तुम्ही सूरजगड असं सर्च करा, तुम्हाला अशा खतरनाक खतरनाक बातम्या येतील. कारण सूरजगड हे जे गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्सल अटॅक्स करता, नक्सल मिनॅस करता आणि लोक मरण्याकरता हे प्रसिद्ध होतं. तिथे देवेंद्र फडणवीसांच्या सहकार्याने अर्थात आणि प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट आहे ती, तिथे 10,000 करोड रुपयाचा प्रचंड स्टीलचा कारखाना टाकण्यात आलेला आहे. या एका कारखान्यामुळे या पूर्ण 40-50 किलोमीटर मध्ये असलेल्या गावांचे आयुष्य बदलणार आहे. ही बातमी तुम्हाला फारशी कोणी सांगणार नाही. तर मित्रांनो, अशी इतकी प्रोजेक्ट आहेत, अशा इतक्या मी हे म्हणजे व्हिडिओ मला वाटतं तास दोन तास मला हेच करावं लागेल. सांगण्याचा मुद्दा हा की या माणसानी कधीही हा थांबलेला नाही. मुख्यमंत्र्याचा उपमुख्यमंत्री केल्यानंतर कुठलाही मनुष्य रुसला असता मित्रांनो एवढं काम केल्यानंतर, पण हा मनुष्य थांबत नाही. या माणसाची विजन फार मोठी आहे. यांचा आदर्श अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे. त्याकरता त्यांना मित्रांनो हजारो शुभेच्छा. ते नक्की मला वाटतं हे त्यांचं उद्देश हासिल करू शकतील. मी देवेंद्र फडणवीसांना हिंदुत्ववादी वस्ताद असं म्हटलं होतं सुरुवातीला. आता असं बघा की ते मुख्यमंत्री झाल्यापासून त्यांनी हिंदुत्ववादाचा अजेंडा महाराष्ट्रात थांबू दिलेला नाही. जी चूक अर्थात नरेंद्र मोदींनी सुद्धा थांबू दिलेली नाही देशात, पण जी म्हणजे ही याला मी अटल बिहारी वाजपेयींची ही एक याला मी नक्कीच चूक मानतो, त्याच्यामुळे ते नंतर हारले 2004 मध्ये, तो भाग वेगळा.
पण जी चूक अटल बिहारींनी केली ती नरेंद्र मोदींनी केली नाही, योगी आदित्यनाथांनी केली नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा केलेलं नाही. त्यांनी सतत हिंदुत्वाचा अजेंडा पुश करत ठेवलेला आहे. त्याची मी दोन उदाहरणं देतो. आता मुंबईत MIMची प्रचंड रॅली झाली होती. त्या दिवशी तिथे जे दंगेखोर होते त्यांना जे धरून धरून ठोकण्यात आलं, त्यांना दंगे करण्यापासून थांबवण्यात आलं आणि त्यांना हे सांगण्यात आलं की तुमची दादागिरी चालणार नाही. हे हिंदुत्ववादी सरकारचं फार मोठं लक्षण. त्यानंतर फडणवीसांनी कधीही हे लपवलेलं नाही की मी अयोध्येला गेलो होतो. एवढा मोठा मनुष्य एक कारसेवक होता, ही मित्रांनो अतिशय आपल्याकरता अभिमानाची गोष्ट आहे. तिसरं असं की नितेश राणेंसारखा एवढा फायरी नेता, नारायण राणेंचे सुपुत्र नितेश राणे यांना त्यांनी हिंदुत्ववादाचं फुल काम दिलेलं आहे आणि ते हिंदुत्ववादाचा अजेंडा पुढे घेऊन चालत आहेत. तर मला वाटतं हे हिंदुत्ववादाकरता महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीसांनी केलेलं प्रचंड मोठं काम आहे आणि तो ते अजेंडा थांबवू देणार नाहीत. शेवटचं एक छोटासा डेटा सांगून आजचा व्हिडिओ संपवतो. 2014 मध्ये जेव्हा पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले होते तेव्हा महाराष्ट्राचं मित्रांनो पर कॅपिटा इन्कम 86,869, 86,869 रुपये एवढं होतं. 10 वर्षांनी आज महाराष्ट्रातलं पर कॅपिटा इन्कम हे 3,32,000 रुपये आहे. म्हणजे 2014 मध्ये जेवढं पर कॅपिटा इन्कम होतं त्याच्या आज 4 पट झालेलं आहे. पण लक्षात असू द्या, हे जरी सगळं जनतेला मिळालं असलं तरी सुद्धा ते निवडून येतील याची गॅरंटी नाही तोपर्यंत जोपर्यंत तुमच्या माझ्यासारखे लोक मतदानाला जात नाही. त्याच्यामुळे येणाऱ्या विधानसभा मतदानामध्ये मित्रांनो सुट्टी न घेता नक्की मतदान. आज इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय श्री राम.